प्रसारक मंडळ संचलित lokmanya gurukul. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी तुमची मराठीची ताई राजश्री ताई. आज आपण आपला पुढचा पाठ्यघटक बघणार आहोत, वाचनपाठ 3. चित्राच्या जागी योग्य शब्द वापरून वाक्य तयार कर व वाच. आता इथे काय गंमत आहे मुलांना बघा हां. इथे पूर्ण वाक्य आपण वाचतो तसं नाही आहे आज. वाक्याच्या मध्ये तुम्हाला चित्र दिलेलं आहे, मग ते चित्र ओळखायचं आहे, त्याचं नाव लिहायचं आहे आणि वाक्य पूर्ण करायचं आहे. चला तर मग करूयात. पहिलं वाक्य आहे, गावाजवळ ओढा होता. गावाजवळ काय होता? ओढ्याचं चित्र आहे. गावाजवळ ओढा होता. आलंय लक्षात मुलांनो? पुढचं वाक्य बघू. 2 नंबर, ओढ्यात मासे होते. 3 नंबर, मासे फार चपळ होते. 4 नंबर, राजूला मासे पकडायचे होते. 5 नंबर, पकडता पकडता तोलच गेला, माशांबरोबर ओला झाला. राजूचा काय झाला आहे? पकडता पकडता तोल गेला आणि तो माशांबरोबर ओला झालेला आहे. 6 नंबर, मग दोघांनाही हसू आले. अशा पद्धतीने आपला वाचन पाठ 3 आहे, जिथे चित्राच्या जागी शब्द लिहायचा आहे, ते चित्र कोणतं आहे ते ओळखून आणि आपलं वाक्य पूर्ण करायचं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला हा स्वाध्याय आपल्या वहीत करून घ्यायचा आहे. त्याचप्रमाणे मी काही वाक्य व चित्र तुम्हाला दिलेली आहेत. बघा हा मुलांनो. पहिलं वाक्य आहे, हे आमचे घर. घरात आई बाबा दादा आजी आजोबा व मी राहते. दुसरं वाक्य आहे, आई घरी संगणकावर काम करते. अशा पद्धतीने बाकीचे वाक्य तुम्हाला आपल्या वहीत लिहायची आहेत. धन्यवाद.